जय जय रघुवीर स्वामी समर्थ. बुधादित्य योगामुळे पुढचे छत्तीस दिवस बक्कळ पैसा. या पाच राशींच्या व्यक्तींवर होणार धनवर्षा. ज्योतिषशास्त्रानुसार काही ठराविक काळानंतर प्रत्येक ग्रहाचे राशी परिवर्तन होते. या राशी परिवर्तनामुळे अनेकदा त्यांची इतर ग्रहांसोबत युती निर्माण होते, ज्यामुळे शुभ योग आणि राजयोग निर्माण होतात. या शुभ योग आणि राजयोगाचा प्रभाव काही राशींच्या व्यक्तींवर जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात बुधादित्य राजयोगाला खूप खास मानले जाते. येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी ग्रहांचा राजा सूर्य कन्या राशीत विराजमान होणार असून तेवीस सप्टेंबर रोजी कन्या राशीत बुध ग्रह प्रवेश करेल. त्यामुळे कन्या राशीत बुधादित्य राजयोग निर्माण होईल, ज्याच्या प्रभावाने काही राशींच्या व्यक्तींसाठी लाभदायी सिद्ध होईल. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी बुधादित्य राजयोग खूप फायदेशीर आहे. या लोकांना खूप फायदा होऊ शकतो. अचानक धनलाभ होईल. परदेश दौऱ्याचीही शक्यता निर्माण झाली आहे. रखडलेली कामे पूर्ण होतील. उत्पन्नात वाढ होऊ शकते. व्यावसायिकांसाठी मोठी गोष्ट निश्चित होऊ शकते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. हा काळ तुमच्यासाठी खूप भाग्यवान असणार आहे. खर्चावर नियंत्रण करावं लागण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य लाभणार नाही. कोणतेही व्यसन ताब्यात ठेवले नाही तर प्रकृती अस्वास्थ्य जाणवेल. प्रकृतीच्या जुन्या तक्रारी पुन्हा उद्भवतील, त्यामुळे योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कृपया कळवा की या राशीच्या लोकांच्या कर्माच्या ठिकाणी हा राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीत तुम्हाला काम आणि व्यवसायात यश मिळेल. या काळात व्यावसायिकांना चांगली ऑर्डर मिळू शकते. दुसरीकडे मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल राहील. या दरम्यान तुम्ही तुमची छाप पाडू शकाल. प्रमोशनसह पगारही वाढू शकतो. या दरम्यान नोकरदार लोकांना इच्छित नोकरी आणि बदली मिळू शकते. व्यापार व्यावसायिकांमध्ये आर्थिक आवक वाढेल. शेअर्समध्ये अथवा कमी कालावधीची गुंतवणूक करताना ती विचारपूर्वक करणे गरजेचे राहील. परंतु दुसऱ्यांना मदत करताना सावधगिरी बाळगा. पैसे गुंतवताना तात्पुरते फायदे लक्षात घेऊ नयेत.
व्यवसायातील नवीन वाहन अथवा चैनीच्या वस्तू खरेदीचे योग आहेत. परदेश भ्रमणासाठी अनुकूल आहे. मित्रांचे सहकार्य लाभेल. धार्मिक काळात सहभाग घ्याल. शुभ रंग आहे मित्रांनो केसरी. शुभ दिशा आहे दक्षिण आणि शुभ अंक आहे पाच आणि आठ. तर दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी बुधादित्य राजयोग अतिशय शुभ आणि फलदायी राहील. या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल, उत्पन्न वाढेल, दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होतील, करिअरमध्ये प्रगती होऊ शकते, व्यवसायात लाभ होऊ शकतो, जुन्या गुंतवणुकीतून फायदा होईल. दुसरीकडे आपण स्टॉक मार्केट, लॉटरीमधून चांगला नफा कमवू शकता. नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. आज बालवकारण असल्याने घरातील वयस्कर व्यक्तींच्या तब्येतीची काळजी घ्यावे लागेल. नोकरीत बॉसची मर्जी राहील, त्याचा फायदा करून घ्या. एखादी गोष्ट निर्माण करून त्याची अत्यंत कार्यक्षम सूत्रबद्ध जुळवाजुळव करण्यात धन्यता मानाल. मधुमेहाचा विकार आहे, त्यांनी पथ्य पाळावे. त्यातून काही बाबतीत क्लेश वाढेल. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका, नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या कामाचे चीज होणार नाही. कामात निरुत्साहीपणा राहील. व्यापार उद्योगात आर्थिक हानीची शक्यता आहे. चघळवांधाकडे कल राहील. कौटुंबिक चिंता निर्माण होईल. दिवस ताणतणाव निर्माण करणारा आहे. व्यापारात पत प्रतिष्ठा पाळा. जुनी येणी उधारी वसुलीत व्यावसायिकांना खडतर परिस्थितीशी सामना करावा लागेल. मनाप्रमाणे घडना घटना घडणार नाहीत. जोडीदाराशी कटकटीचे वातावरण राहील. तर या राशीसाठी शुभ रंग आहे मित्रांनो सफेद. शुभ दिशा आहे वायव्य आणि शुभ अंक आहे दोन आणि सात. तर तिसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो सिंह राशी. कन्या राशीत निर्माण होणारी बुध आणि सूर्याची युती या व्यक्तींसाठी खूप शुभ फळ देईल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. या काळात अनेकदा आकस्मिक धनलाभ होतील. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे परत मिळतील. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. कुटुंबात शुभ कार्य होतील. मार्केटिंग, मीडिया, बँक व शिक्षण या क्षेत्रातील व्यक्तींना यश मिळेल. तुमच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होईल, कारण हा योग धन आणि वाणीच्या स्थानावर जुळून येणार आहे.
या काळात तुमच्या आत्मविश्वासात चांगली वाढ होईल. त्याचबरोबर अनेक दिवसांपासून रखडलेले तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील. या काळात तुमच्या समाजातील मान प्रतिष्ठेत प्रचंड वाढ झालेली दिसेल. समाजात प्रतिष्ठा मिळेल, पण त्यासाठी भरपूर कष्टांची आहुती द्यावी लागेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी उत्साही वातावरण राहील. प्रिय व्यक्तींसाठी वाटेल तो योग करण्याची तयारी दर्शवाल. परदेश गमनाच्या संधी येतील. तुमच्या स्वभावातील लहरीपणा थोडा इतरांना जाचकच होणार आहे. मनावरचा संयम सुटण्याची शक्यता आहे. आपल्या आवडीनिवडी पूर्ण करू शकाल. मनोरंजनाकडे कल राहील. कुटुंबात एखादी शुभ घटना घडेल. योग्य नियोजन, अचूक निर्णय यामुळे यश लाभेल. व्यापारात उत्तम धनलाभ होईल. कुटुंबात देखील उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. तीर्थक्षेत्री यात्रा घडतील. आज भाग्याची साथ लाभेल. शुभवार्ता ऐकायला मिळेल. सरकारी कामातून लाभ होईल. जोडीदाराकडून गृहसौख्य उत्तम मिळेल. या राशीसाठी शुभ रंग आहे मित्रांनो लालसर. शुभ दिशा आहे पूर्व. शुभ अंक आहे मित्रांनो दोन आणि सात. तर चौथी भाग्यवान राशी आहे मित्रांनो वृश्चिक राशी. बुधादित्य योग वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी उत्तम सिद्ध होईल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रत्येक कामात यश प्राप्त कराल. कुटुंबातील वाद मिटतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. तीर्थक्षेत्राला भेट द्याल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. मुलांसोबत सहलीला जाल. हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल असणार आहे. या काळात तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ दिसून येईल. त्याचबरोबर तुमच्या कमाईतून चांगला लाभ मिळालेला तुम्हाला दिसून येईल. तसेच या काळात तुम्ही जी काही इच्छा मागाल ती पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्ही ज्या काही योजना आखाल त्या पूर्ण होतील. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी फार चांगला ठरणार आहे. या काळात तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. मुलांसाठी वाटेल ते करणारी तुमची मनोवृत्ती असली तरी त्यांच्या अपेक्षांचे ओझे सहन करणे तुम्हाला कठीण जाईल. एखाद्या गोष्टीचा लाभ मिळण्यासाठी करावी लागणारी तडजोड थोडी मनाविरुद्ध असेल. अचानक धनप्राप्तीची उत्तम संयोग निर्माण करेल. शास्त्रीय विषयाची आवड निर्माण होईल. स्वभाव मनमिळाऊ राहील. व्यापारी लोकांशी मैत्री राहील. भावंडे मदत करतील.
वाहन खरेदीचा योग आहे. व्यवसायात अनुकूल अपेक्षित घटना घडतील. संततीकडून समाधान लाभेल. तरुणांना परदेशात नोकरीची संधी मिळेल. घरात शुभ समाचार अथवा मंगल कार्य असा संयोग आहे. सार्वजनिक सांस्कृतिक कार्यात सहभाग घ्याल. आज नवनवीन प्रोजेक्टसाठी अनुकूल दिनमान राहील. या राशीसाठी शुभ रंग आहे मित्रांनो केसरी, शुभ दिशा आहे दक्षिण आणि शुभ अंक आहे दोन आणि सहा. तर पाचवी आणि शेवटची भाग्यवान राशी आहे मित्रांनो मकर राशी. कन्या राशीतील राशीच्या व्यक्तींसाठी बुधादित्य योग भाग्यकारक ठरेल. या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. तुमचे शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. या काळात धार्मिक कार्यात मन रमेल. तीर्थक्षेत्रांना आवर्जून भेट द्याल. परदेशात जाण्याचे स्वप्न पूर्ण होईल. सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. कार्यालयात अनुकूल वातावरण राहील. प्रेमसंबंधात गोडवा राहील. लोकप्रियता मिळेल. नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. कुटुंबातील आणि समाजात मानसन्मान वाढेल. घरामध्ये काही शुभ कार्याचे आयोजन केले जाऊ शकते. मकर राशीच्या लोकांसाठी बुधादित्य राजयोग निर्माण झाल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी फार फलदायी ठरणार आहे. तसेच या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तसेच परदेशात प्रवास करण्याची संधी तुम्हाला या काळात मिळू शकते. व्यवसायाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. या काळात गुंतवणूक करणे तुमच्यासाठी लाभाचे ठरेल. जवळच्या मित्राच्या भरवशावर राहाल, परंतु त्यापासून लाभ मिळणार नाही. थोडे मनस्तापाचे प्रसंग येतील. जोडीदाराच्या अचानक चांगल्या वाईट वागण्यामुळे तुमचा गोंधळ उडण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात स्पर्धेला तोंड द्यावे लागेल. मनाची चंचलता मात्र दूर ठेवा. संयम ठेवून वाटचाल करावी. मोठी आर्थिक गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. तब्येतीची काळजी घ्या. वेळेवर औषधोपचार घ्या. काहींना परदेशात प्रवास घडून येतील. स्वभावानुसार मानसिक चिडचिड, दगदग होईल. विरोधकांचा त्रास सहन करावा लागणार आहे. व्यापारात नुकसान होण्याची शक्यता आहे. वाईट संगत अंगलट येईल. मानसिक क्लेशातून त्रासातून जावे लागणार आहे. अनैतिक कामापासून दूर राहा, अन्यथा कायद्याच्या कचाट्यात अडकाल. तर या राशीसाठी शुभ रंग आहे मित्रांनो जांभळा, शुभ दिशा आहे पश्चिम आणि शुभ अंक आहे एक आणि पाच. तर मित्रांनो, या होत्या आजच्या पाच भाग्यवान राशी.
तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसा.